नमस्कार मंडळी, आज आपण एक्सप्लेन करणार आहोत अलीकडेच आलेला Thalaivan Thalaivii हा चित्रपट. चला तर मंडळी, जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते एका चोरापासून, जो मंदिरात देवाजवळ प्रार्थना करत असतो की जेव्हा केव्हा तो चोरी करेल तेव्हा तो कधीही पकडला जाऊ नये. मग आपल्याला अर्शी नावाची एक मुलगी दिसते, जी आपल्या आईवडिलांसोबत आपल्या मुलीचं मुंडन करण्यासाठी मंदिरात आलेली असते. खरं तर अर्शी सध्या आपल्या नवऱ्यासोबत राहत नाही. हे का तर ते आपल्याला पुढे कळेलच. एक नावी अर्शीच्या मुलीचं मुंडन करण्यास सुरुवात करतो. तेवढ्या तिचा नवरा अगसू तिथे येतो आणि येताच तो आधी त्या नाव्याला मारतो आणि अर्शीला विचारतो, माझ्या विना तू माझ्या मुलीचं मुंडन कसं केलंस? यावर अगसू खूप गोंधळ घालतो आणि मंदिरात आलेले सर्व लोक त्रासून जातात. तेव्हाच अर्शीचे वडील पुढे येतात आणि अगसूशी भांडू लागतात आणि त्याचवेळी अगसूची आईही तिथे येते. मग अगसू अर्शीच्या कुटुंबावर आरडाओरडा करू लागतो की जेव्हा मी अर्शीचा नवरा आहे मग मुंडनबद्दल मला का सांगितलं गेलं नाही? अर्शी त्याला सांगते की आपण 3 महिन्यापासून वेगळं राहतोय, म्हणून आता आपल्याला वेगळं झालं पाहिजे. तेवढ्यात तिथं दर्शनाला आलेल्या एका कुटुंबातील एक माणूस हे भांडण पाहत असतो. तो पुढे येतो आणि अगसूला विचारतो, भाऊ काय झालं नेमकं ते नीट सांग. मग अगसू आपली कहाणी सांगायला सुरुवात करतो आणि सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो. आपण पाहतो की अगसूचं कुटुंब एक छोटंसं रेस्टॉरंट चालवत असतात. अगसूच्या कुटुंबात त्याचे आई वडील, एक बहीण अर्धिनी जिचं लग्न झालंय आणि त्याचा एक भाऊ असतो. मग आज अगसू आपल्या कुटुंबासोबत अर्शीला पाहायला येतो. अर्शीचे वडील सांगतात की माझी मुलगी खूप शिकलेली आहे. त्यावर अगसूची आई आपली शान वाढवण्यासाठी सांगते, माझा मुलगाही MMA आहे. हे ऐकून अर्शीचं कुटुंब खूप खुश होतं. मग अगसूची आई सांगते की आमचं स्वतःचं रेस्टॉरंट आहे आणि घरही स्वतःचं आहे, तुमच्या मुलीला कुठलाच त्रास होणार नाही. अगसूला अर्शी लगेचच आवडते. तेवढ्यात अर्शीचा भाऊ तिथे येतो, ज्याला अगसूबद्दल काहीतरी प्रॉब्लेम वाटतो, म्हणून तो हे लग्न ठरवण्यास विरोध करतो. पण अर्शीच्या वडिलांना अगसू एक चांगला मुलगा वाटतो, त्यामुळे ते या नात्यासाठी होकार देतात. त्यानंतर अगसू अर्शीला स्वतःच्या हाताने बनवलेली बिर्याणी देतो आणि म्हणतो, मी विचार करून आलो होतो की जर नातं ठरलं तर ही बिर्याणी तुला नक्की खाऊ घालेन. अगसू आणि त्याचं कुटुंब परत गेल्यावर अर्शी ती बिर्याणी खाते आणि तिला ती खूपच आवडते. मग ते अगसूला कॉल करून त्याचं कौतुक करते. हे ऐकून अगसूला खूपच आनंद होतो आणि मग तो रोज अर्शीसाठी काही ना काही बनवून आणायला लागतो. दरम्यान ते दोघं बाहेर फिरायलाही लागतात आणि एक दिवशी अगसू अर्शीला सांगतो की मी 10वी नापास आहे. त्या दिवशी माझ्या आईने खोटं बोललं होतं. पण अर्शी तेव्हा जेवणात गुंतलेली असते. ती म्हणते, जर तू रोज मला असंच खायला घालत राहिलास तर तुझं ते खोटं मला चालेल.
अशी त्यांची लव्ह स्टोरी पुढे सरकत असते. पण हे पाहून अर्शीच्या भावाला खूप राग येतो. मात्र त्याच्या कुटुंबात कोणीही त्याचं म्हणणं ऐकत नाही. यानंतर सीन पुन्हा वर्तमानात येतो, जिथे अर्शीचे काका काकू पण तिथे येतात आणि अगसूशी भांडायला लागतात. मग अगसू आपली मुलगी आणि आईला घेऊन जायला लागतो आणि म्हणतो, माझी मुलगी आता माझ्यासोबतच राहील. तेव्हा अर्शीचे वडील मध्ये येतात आणि म्हणतात, माझी नात माझ्यासोबतच राहील. या गोष्टीवरून अगसू पुन्हा भांडायला लागतो. अर्शीचा काका बंदूक काढतो. हे पाहून अगसू थोडा घाबरतो, पण मग तो तीच बंदूक हिसकावून घ्यायला निघतो आणि धमकावत आपली मुलगी घेऊन जायला लागतो. तेवढा तोच माणूस जो कुटुंबासोबत दर्शनाला आलेला असतो म्हणतो, भाऊ सगळी गोष्ट नीट सांग ना, नेमकं काय बिघडलं? पण अगसू पुन्हा सांगायला सुरुवात करतो आणि सीन पुन्हा फ्लॅशबॅकमध्ये जातो. आपण पाहतो की अर्शीच्या भावाचा एक मित्र त्याला सांगतो की अगसूचे वडील खूप मोठे गुंड होते. अगसू आणि त्याचा भाऊसुद्धा गुंड आहेत. हे लोक सतत भांडण करत असतात. अशा कुटुंबात आपल्या बहिणीचं लग्न करू नकोस. हे ऐकून अर्शीचा भाऊ आपल्या वडिलांना हे सगळं सांगतो. त्यानंतर लगेचच अर्शीचे वडील हे लग्न मोडून टाकतात. ही गोष्ट जेव्हा अगसूला कळते तेव्हा तो सगळ्यात आधी जाऊन त्या अर्शीच्या भावाच्या मित्राला मारतो आणि विचारतो, तू मध्ये आलासच का? मग तो अर्शीच्या वडिलांकडे जातो आणि विचारतो, तुम्ही हे लग्न का तोडलं? सोबत तो हेही म्हणतो, मी अर्शीशीच लग्न करणार आणि तुमची मुलगी ही माझ्याशीच लग्न करू इच्छिते. हे ऐकताच अर्शीचा भाऊ आपल्या मित्रामार्फत अगसूला मारायला सांगतो. तेव्हा अर्शी सर्वांना थांबवते आणि म्हणते, मी सुद्धा अगसूला माझा नवरा म्हणून स्वीकारलाय. सोबतच ती बोलते, माझे वडील सुद्धा डॉन होते, जे अनेक वेळा जेलमध्ये गेले आहेत, पण माझ्यामुळे त्यांनी आता चांगलं सभ्य आयुष्य जगायला सुरुवात केली. त्यामुळे ते नेहमीच म्हणायचे की माझं लग्न एखाद्या चांगल्या घरातच व्हावं. हे ऐकून अगसू आश्चर्यचकित होतो. मग अगसू अर्शीला म्हणतो, तू माझ्यासोबत चल, आपण आजच लग्न करू, जेणेकरून आपल्यामध्ये कोणीच येणार नाही. अर्शी थोडा विचार करते, मग त्याच्यासोबत बाईकवर बसते आणि निघून जाते. अर्शीचं प्रेम पाहून तिचे वडीलही तिला थांबवत नाही आणि अगसूने तर आधीच अर्शीच्या भावाच्या मित्रांना मारलं असतं. इकडे आपण अगसूची आई पाहतो, जी अर्शी आणि अगसूची पत्रिका म्हणजे कुंडली पंडितजींना दाखवते. पंडित म्हणतो, ही मुलगी जर तुमची सून बनून आली तर तुमचा मुलगा तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देईल, त्यामुळे लग्न करण्यापूर्वी विचार करा. हे ऐकून अगसूची आई थोडी घाबरते. तेवढ्यात अगसूचा फोन येतो, मी अर्शीला घेऊन आलोय आणि आजच लग्न करणार आहे. हे ऐकून ती घाबरते, पण काही बोलू शकत नाही, म्हणून ते अखेर त्याचं लग्न लावून देते. त्याच्या दुसऱ्याच दिवशी हे दोघं नवरा बायकोसारखं राहायला लागतात आणि सुरुवातीला त्यांना खूप मजा येते. अर्शीला अगसूने अगदी राणीसारखं ठेवलेलं असतं. नंतर काही दिवसांनी अर्शीचे वडील तिला भेटायला येतात. ते आपल्या जावयाला पाहून खूप आनंदी होतात आणि म्हणतात, माझ्या मुलीने चुकीचा मुलगा निवडलेला नाही, अगसू खरंच खूप चांगला मुलगा आहे. अर्शी आपल्या वडिलांना भेटून खूप खुश होते. तरी अजूनही अर्शीची आई तिला भेटायला आलेली नव्हती. नंतर काही दिवसांनी अगसूचे वडील अर्शीला म्हणतात, बेटा आता इथून पुढे बिल सगळं तूच बनवायचं, बाकीचं सगळं काम आम्ही बघून घेऊ. हे ऐकून अर्शी खूप आनंदी होते. पण ही गोष्ट अगसूच्या आईला अजिबात आवडत नाही. अगसूच्या आईचं असं मत असतं की असंच जर राहिलं तर ही तर आपल्या डोक्यावरच बसेल, पण तरीही ती काही बोलत नाही.
अशा प्रकारे दिवस जात राहतात. आता अर्शीच्या आईने तिला कॉल करायला सुरुवात केली होती. ती वारंवार अर्शीला फोन करून तिची विचारपूस करत असे. काही दिवसात अर्शीची आई तिला वेगवेगळ्या प्रकारे पटवू लागली की सासरी जरा कमी काम कर, सगळी कामे तू एकटीने अंगावर घेऊ नकोस, असं सगळं ती तिला बोलत असते. हे ऐकून अर्शीसुद्धा तसंच वागू लागते. एक दिवशी अगसूची बहीण अर्धिनी आपल्या वडिलांच्या रेस्टॉरंटमध्ये येते आणि अर्शीला तिथे खाती म्हणजे बिलाचे व्यवहार सांभाळताना पाहते. हे पाहून तिला खूप वाईट वाटतं, कारण अर्धिनी जेव्हा जेव्हा येत असे तेव्हा तीच हे काम करत असे. मग संधी मिळताच अर्धिनी बिल काउंटरवर बसते आणि अर्शीला सांगते, तू लोकांना जेवण वाढ. अर्शी ही फार विचार न करता जेवण वाढायला लागते. तिला वाटतं की ही गोष्ट फक्त 1-2 दिवसांची असेल, पण अर्धिनी मात्र तिथे बराच काळ थांबते. एक दिवस अर्शी सर्वांना जेवण वाढत असताना तिचे आई वडील तिला भेटायला येतात. अर्शीच्या वडिलांना हे पाहून खूप आनंद होतो की त्यांची मुलगी सासरच्या लोकांना मदत करत आहे. पण अर्शीच्या आईला हे खूप वाईट वाटतं. तिला वाटतं की माझ्या मुलीला त्यांनी नोकरांनीसारखं करून ठेवले, तरीही ती तिथे काही बोलत नाही. दरम्यान अर्धिनी अजूनही घरी परत यायचं नाव घेत नाही आणि ती आपल्या आईसोबत मिळून अर्शीकडून सर्व काम करून घ्यायला लागते. हे पाहून अगसूला सुद्धा वाईट वाटतं, पण तो आपल्या आई आणि बायकोच्या मध्ये अडकलेला असतो. मग तो अनेकदा अर्शीला मदत करण्यासाठी यायचा, पण अर्शी रागात असायची आणि त्याच्याशी बोलतही नसे. अशाच प्रकारे काही दिवस गेले. एक दिवस अर्शीची आई म्हणाली, तू आमच्याकडे ये, आम्हाला भेट. तेव्हा अर्शी माहेरी जाते आणि 4 दिवस परत येत नाही. ती अगसूचाही फोन उचलत नाही. 5व्या दिवशी ती परत येते आणि लगेच आपल्या आईशी फोनवर बोलायला लागते. तिची आई अजूनही तिला सासरी कसं वागायचं, कसं राज्य करायचं हे सगळं समजवत असते. यामुळे अर्शी आणि अगसूचं भांडण होऊ लागतं. अगसूला खूप राग येतो, पण तो काहीच करू शकत नाही. त्याचं आयुष्य सतत भांडणातच जातं. आता सीन वर्तमान काळात येतो, जिथे अगसूचा भाऊसुद्धा मंदिरात पोहोचतो आणि तो येताच पुन्हा भांडण सुरू होतं. इकडे आपण त्या केस कापणाऱ्या व्यक्तीला पाहतो, जो आपल्या ग्रुपच्या लीडरला फोन करून सांगतो, मला मंदिरात एका माणसाने मारलं, तू ये आणि आपण त्याचा बदला घेऊ. इकडे अर्शीच्या काकूने अर्शीच्या भावाला फोन करून सांगितलं की अगसू इथे आला आहे आणि आमच्याशी भांडतोय. हे ऐकून अर्शीचा भाऊ गुंडांना घेऊन तिथून निघतो. तसंच अर्शीच्या भावाने आपल्या त्या मित्राला फोन केला आणि सांगितलं की अगसू सध्या मंदिरात आहे, तुला बदला घ्यायचा असेल तर हीच वेळ आहे. इकडे अगसूने स्वतःकडे एक शस्त्र ठेवलं असतं आणि तो आपल्या मुलीला घेऊन तिकडून निघायला लागतो. तेवढ्यात तिथे स्थानिक आमदार आपल्या साथीदारांसोबत दर्शनासाठी मंदिरात येतो. तेव्हा अगसू शांतपणे मागं सरकतो. जेव्हा आमदार मंदिरातून निघायला लागतो तेव्हा अगसूची आई त्याला सांगते की माझ्या मुलावर त्याच्या सासरच्यांनी अन्याय केले आहेत, कृपया आमची मदत करा आणि हे भांडण मिटवा. तेव्हा आमदार आपल्या 2 विश्वासू माणसांना हा विषय सोडायला सांगून तिकडून निघून जातो. इकडे अर्शीच्या भावाचे गुंड म्हणतात, भाऊ थोडी दारू मारूया, मग भांडायला मजा येईल. मग ते सगळे जाऊन दारू पिऊ लागतात. इथे MLAच्या साथीदारांना सगळे आपली समस्या सांगायला लागतात आणि सीन भूतकाळात जातो, जिथे लहानसहान कारणावरून अर्शी आपल्या माहेरी निघून जायची आणि अर्सू काहीच करू शकत नसे. जेव्हा अर्सू अनेक वेळा तिला परत आणायला जायचा तेव्हा तिची आई त्याला थांबवायची आणि म्हणायची, तू तर बायकोचा गुलामच झालास. अगसूची बहीण अर्दिनी देखील त्याला अशाच टोमण्याने त्रास द्यायला लागली होती. त्यामुळे अगसू पूर्णपणे त्रस्त झाला होता. त्याची सुखशांती सगळी हरवली होती. मग एक दिवस अर्शी परत सासरी येते तेव्हा अगसू तिला खुश करण्यासाठी तिची खूप सेवा करतो. पण दुसऱ्याच दिवशी अर्शी आणि तिच्या सासूबाईंचं पुन्हा भांडण होतं. अर्दिनी सुद्धा सतत अर्शीला काही ना काही बोलत असे. हे सगळं ऐकून अर्शी पुन्हा रागात माहेरी निघून जाते. यावेळेस अरसू पण तिच्यासोबत निघतो आणि तिला समजवण्यासाठी तिच्या माहेरी थांबतो. पण अर्शीच्या आईला अगसू काही खास आवडत नव्हता. तिला वाटायचं की तो अर्शीला आनंदी ठेवत नाही. आता सीन पुन्हा वर्तमान काळात येतो, जिथे अर्शी म्हणते, मला घटस्फोट पाहिजे, मी त्या घरात राहू शकत नाही. हे ऐकून अगसू आश्चर्यचकित होतो, कारण तो आजही तिला तेवढंच प्रेम करत होता. अगसूची आई MLAच्या माणसांबरोबर अर्शीची बदनामी करायला लागते. तेव्हा अर्शीची आई म्हणते, मी देखील माझ्या मुलीला अशा घरात परत पाठवणार नाही. यानंतर सीन पुन्हा भूतकाळात जातो, जिथे अर्शी प्रेग्नंट झाली होती. त्यामुळे अगसूने आनंदात त्या गोष्टीचं सेलिब्रेशन केलं. काही काळानंतर जेव्हा अर्शी एका मुलीला जन्म देते तेव्हा अरसू खूप आनंदी होतो. त्याला वाटतं की आता कदाचित सगळं नीट होईल. काही दिवस सगळं चांगलं चालू असतं. मग सीन पुन्हा वर्तमान काळात येतो, जिथे अर्शीची आई पुन्हा अगसूची बदनामी करत असते. तेव्हाच अर्शीची काकू म्हणते, आपण अर्शीला जेव्हा पाठवलं होतं तेव्हा सोबत सोनं आणि पैसाही दिला होता, ते सगळं आपल्याला परत मिळायला पाहिजे. आपली मुलगी आता त्यांच्या घरी परत जाणार नाही. हे ऐकून अगसूचा भाऊ लगेचच आपल्या वडिलांना फोन करून सोनं आणि पैशांची व्यवस्था करायला सांगतो. मग अगसूचे वडील अर्दिनीच्या नवऱ्याला ही जबाबदारी देतात की हे सर्व मंदिरात नेऊन दे. इकडे अगसू अर्शीला म्हणतो, जर आपलं नातं तुटलं तर त्याला जबाबदार फक्त माझी आई आणि तुझी आई असतील, कारण त्या दोघी सतत आपल्याला भडकवत राहिल्या. तो पुढे म्हणतो, आपल्या नात्याला अजून एक संधी देऊन बघ ना, कारण मी आजही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. मग आपल्याला अर्दिनीचा नवरा दिसतो, जो वकिलाकडे जाऊन घटस्फोटाचे कागदपत्र तयार करून घेतो. हे अगसूच्या भावाने सांगितलं होतं. तेव्हाच अर्शीच्या भावाचा तो मित्र, ज्याला अगसूने एकदा मारलं होतं, तोही आपला बदला घ्यायला मंदिरात येतो. यानंतर पुन्हा तिथे भांडण सुरू होतं आणि शेवटी अगसू असं म्हणतो, माझी बायको येईल किंवा नाही, पण माझी मुलगी मात्र माझ्यासोबतच राहील. मग जेव्हा अगसू पुन्हा अर्शीला म्हणतो माझ्यासोबत परत चल, तेव्हा अर्शीची आई पुन्हा मध्ये बोलते. तेव्हाच तिथे बसलेला एक माणूस अर्शीच्या आईला बोलतो, माझ्या बहिणीनेही घाईघाई तिच्या नवऱ्याशी नातं तोडलं होतं आणि आज ती अजूनही आमच्याच घरी राहते. नवऱ्यापासून वेगळी झाल्यावर ती पूर्णपणे गप्प आणि एकटी झाली आहे, म्हणून मी हे नातं तुटू द्यायचं नाही असं म्हणतो. तेवढ्यात अर्शीचा भाऊ आपल्या गुंडांसोबत तिथे येतो आणि अगसूशी भांडण करायला लागतो. मग MLAचे माणसं त्यांना सोडवायला येतात आणि सीन पुन्हा भूतकाळात जातो, जिथे अर्शीने कुठेतरी ऐकलं होतं की अगसूच्या आईने अगसूसाठी दुसरी मुलगी पाहिली आहे. ही गोष्ट ऐकून अर्शी अगसूशी भांडण करते. त्या भांडणावर अगसूची आई अर्शीला भरपूर बोल सुनावते. मग खोली जाऊन अर्शी आज रडत रडत आपल्या भावाला कॉल करते, माझ्या सासरच्यांनी माझं जगणं अशक्य करून टाकलंय, म्हणून मला इकडून घेऊन चल. इकडे आपल्या बायको आणि आईच्या सततच्या भांडणांनी त्रस्त होऊन अगसू स्वतःला संपवायला निघतो आणि जवळच्याच एका विहिरीत उडी मारतो. पण त्या विहिरीत पाणी खूपच कमी असतं, त्यामुळे अगसू मरत नाही आणि तो आपल्या नशिबाला दोष देतो. तेव्हाच अर्शीचा भाऊ तिला घेण्यासाठी तिथे पोहोचतो आणि अगसूच्या भावाशी आणि वडिलांशी भांडण करतो. इतकंच नाही तर अगसूच्या आईला आणि बहिणीलाही ढकलतो. तेव्हाच अर्शी त्यांना थांबवायला येते, पण तिचा भाऊ तिला घेऊन तिकडून निघून जातो. मग जेव्हा अगसू कसाबसा विहिरीतून बाहेर येतो तेव्हा घरातलं हे सगळं वातावरण बघून त्याला खूप राग येतो आणि त्याची आई ही रडत त्याला भरपूर बोल सुनावते. इकडे अर्शी आपल्या माहेरी परत आली असते, पण ती आपल्या भावावर चिडलेली असते की त्याच्यामुळे आता तिचा नवरा तिला परत घ्यायला येणार नाही, कारण त्याने अगसूच्या कुटुंबावर हात उचलला आहे. हे ऐकून अर्शीच्या वडिलांनाही खूप राग येतो, पण अर्शीची आई म्हणते की त्याने जे केलं ते बरोबर होतं. इकडे अगसू रागाच्या भरात सर्वप्रथम अर्शीच्या भावाच्या मित्रांना जाऊन मारतो आणि जेव्हा तो अर्शीला भेटायला येतो तेव्हाच त्याला पोलीस स्टेशनमधून फोन येतो की तुम्ही तुमच्या पत्नीवर अत्याचार केलाय आणि त्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल. खरं तर ही तक्रार अर्शीच्या भावानेच केली होती. तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये महिला पोलीस अगसूच्या कुटुंबाला फक्त चेतावणी देऊन सोडते, पण यामुळे अगसू खूपच दुखावतो. या सर्वानंतर अगसू पूर्णपणे तुटून जातो आणि मग अगसू सर्वांशी बोलणं बंद करतो आणि अशाच अवस्थेत 3 महिने निघून जातात. तरीसुद्धा अगसू अर्शीला विसरू शकत नव्हता. आता सीन वर्तमान काळात येतो, जिथे MLAच्या माणसाने भांडण थांबवलं होतं. तेव्हाच अर्दिनीचा नवरा अर्शीच्या कुटुंबाला दागिने आणि त्यांनी दिलेले पैसे परत करतो. तसेच तो त्यांना घटस्फोटाचे कागद देतो आणि साईन करण्यास सांगतो. तेव्हाच आपल्याला हे समजतं की अनेक वेळा अर्दिनीच्या नवऱ्यानेच अर्शीला सल्ला दिला होता की तू तुझ्या सासूला धडा शिकवण्यासाठी माहेरी निघून जा, जसं माझी बायको तुझ्या घरी येते आणि हे लोक अगसूसाठी दुसरी मुलगी बघते, हे खोटं पण त्यानेच तिला सांगितलं होतं. इतकंच काय तर त्याने अगसूला सुद्धा अनेक वेळा भडकवलं होतं. म्हणजे सगळे मिळून अगसू आणि अर्शी यांना एकमेकांपासून दूर करत होते. अशातच रागाच्या भरात अगसू घटस्फोटाच्या कागदावर सही करून तिकडून निघून जातो. तेव्हाच अगसूची आई अर्शीच्या हातून तिचं मूल हिसकावते आणि सगळे मिळून ऑटोने निघून जातात. तेव्हाच अर्शीला आपल्या चुकीची जाणीव होते आणि ती सुद्धा घटस्फोटाचे कागद फाडून म्हणते, मी सुद्धा तुझ्यासोबतच येईन. त्यानंतर सगळे मिळून तिकडून निघतात. पण आता त्यांच्या मागे काही लोक लागले होते, जसं की त्या नाईचा माणूस आणि अर्शीच्या भावाचे गुंड जे बदला घ्यायला आले होते. रस्त्यात अगसूची आई सांगते, मी जी मुलगी पसंत केली होती ती अगसूसाठी नाही तर त्याच्या लहान भावासाठी होती. तसंच इथे आणखी एक सत्य उघड होतं की अर्शीच्या वडिलांनीच मुद्दाम अर्शीच्या मुलीचं मुंडन जवळच्या मंदिरात ठेवलं होतं आणि ही बातमी अगसूपर्यंत पोहोचवली होती, जेणेकरून तिथे दोघं मिळून भांडणातून एकत्र येतील आणि त्यांचा प्लॅन खरंच यशस्वी होतो. आता अर्शीची आई ओरडत म्हणते, माझ्या मुलीला थांबवा. तेव्हाच तिचे पती तिला थप्पड मारून तिला शांत करतात, कारण तिच्यामुळेच तिच्या मुलीच्या मनात विष भरलं गेलं होतं. इकडे अगसू ऑटो थांबवतो आणि सगळ्यांची माफी मागतो आणि म्हणतो, मला आता भांडण नकोय. त्यामुळे सर्व गोंधळ शांत होतो. त्यानंतर अर्शीचा भाऊ येऊन म्हणतो, मामा म्हणून मीच माझ्या भाचीचं मुंडन करणार.
आणि मग हे संपूर्ण कुटुंब एकत्र येतं आणि हा चित्रपट इथेच संपतो. तर मंडळी, हा चित्रपट आणि माझं एक्सप्लेनेशन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.